नमस्कार, साधीसुधीलेवा या चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं मी वैशू स्वागत करते. दिवाळीचे दिवस चालू आहे आणि आमच्या भागात एक लाडूचा असा प्रकार आहे की बिना त्या लाडूची दिवाळी साजरी करू नाही शकता, असा लाडूचा पदार्थ आहे तो. अं गैरजणायले वळखता काही येणार नाही म्हणून मीच सांगितले तुम्हाला नाव. आमच्या भागातला कोणता लाडू असा दराबा. तर आपण आज पाहणार आहे दराबा कसा करता. एकदम लसलशीत दराब्याले काय काय साहित्य लागतं ते पाहू आपण आता. हे पहा, हे एक किलो साखर घेलाय मी ना, मग दही सण काही नाही मिक्सरवर फिरवई गेली घेतली, होई गेली पिठी साखर, काही दही बी आणायची गरज नाही बाहेरून. आणि <clears throat> हा रवा आहे पहा, सोजी पाडली होती गव्हाची, तर ह्या सोजीमध्ये हा इथला रवा निघालाय. हा पावशेर एक रवा असेल आणि हे सोजी पाड पाडली पा गव्हाची. आता सोजी कशी पाडता हा प्रश्न गैरा जणायले पडीन, सांगते तुम्हाला सोजी कशी पाडता. आणि आपण घेतलाय साजूक तूप, हे मी ना ह्याच्यात टाकलंय पहा, आपल्याला सोजी भुजायची आहे आता. तर सोजी कशी पाडता, गहू वलयता आदल्या दिवशी रात्री एक थोडा वेळ गहू वलयता, पाण्यामध्ये ठेवता थोडासा थोडा वेळ, आणि ते नित्रोईसन मग गाठोळ बांधे ठेवता रातभर. गाठोळ बांधलं का रे त्याचं गव्हायचं रातभर की मग सकाळी उठीसन ते असे गहू असा दाताखाली तटकन तुटला पाहिजे, जास्त वल्ला नाही पाहिजे, तटकन तुटला पाहिजे, त्याचा असा कट असा आवाज आला पाहिजे, दातानं तोडी पाहायचा गहू. मग असे गहू जर झाले ना की मग ते सोजी पाडायला चक्कीत न्यायचे आणि चक्कीतून सोजी पाडी आणायची. आणि घरी आणलं की मग त्याची चायगाय करायची. चायगाय केली तुमची की ते वैशी वैशी तिच्यातला रवा काळाचा काळाचा थोडासा वेगळा रवा निघतो तो. आता मी तुम्हाला दाखवला तो सोजीतलाच रवा वैशी वैशी काढेला आहे वेगळा. झाली तुमची सोजी तयार, सोजीनं रवा. आणि सोजीमध्ये रवा बी भुजायचा. रवा म्हणजे कोणी कोणी काय करतं, कोणाला कोणाला रवा टाकेल नाही पटत, पण रवा टाकेल लाडूचं आणि नुसतं सोजीचा गैरा फरक पडतो. तुम्ही करी पासांना खाई पासांना तेव्हा तुम्हाला समजीन काय असतं. नुसत्या सोजी चा लाडू खा असा लागतो तो, असा लगदा लगदा लागतो. आणि रवा टाकेल लाडू खा, रवा टाकेल लाडू कसा लागतो, असा जसा कण कण तोंडात त्याच्या कणा कणाची चव अशी फिरते तोंडात, असा तो रवा मिक्स करेल दराब्याचा लाडू लागतो. आता आपण कसं करता दराब्याचा लाडू ते पाहू आता. हे तेव्हा तुम्हाला सांगायचं राही गेलं पहा, हे एक चमचा भर मी ना वेलदोडे सोली घेतले आहे. हे सोजी भुजून झाली का रे की कुठे सण टाकी द्यायचे हे. आता आपण सोजी भुजू घेऊ. गॅस चालू करते मी. तूप थोडस पातळ होऊ द्यायचं.
अशी चांगल्या मोठ्या बघुण्यात भुजाची सोजी. कढईमध्ये ना जर भुजली ना तर मग ते जरा अशी पसर पसरत पसरत होते आणि थोडस कवा कवा हलवायला बी जरा हे होतं कढईत, म्हणून अशा बघुण्यातच भुजेल चांगली असते सोजी कवा बी. हे पहा, हे असं हे पितळाचं बघून आहे एवढं कलई करेल आहे त्याला मस्त. ह्या बघुण्यात आपण सोजी भुजू आता. तूप पातळ होतंय जरा कापलं. हे जर सोजी तुम्ही याच्यानं म्हणसाल ना वजनानं तर हे सोजी आणि रवा दोघी मिळून एक किलो आहे. ह्या एक किलोले मी ना हे एक किलोच्या बरोबर पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल ना तर थोडीशी साखर कमी बी टाकली तर चालेल तुम्ही ना. आणि सोजी भुजायला तुपाची बी कंजूशी करायची नाही, कारण तुपाची जर कंजूशी केली ना तर मग लसलशीतपणा दराब्याले पाहिजे तसा येत नाही, म्हणून तुपाची कंजूशी करायची नाही सोजी भुजताना. हे पण आपलं तूप आहे ना असं पुरं जरा पातळ होई गेलंय चांगलं, थोडस तपू देऊ अजून. तूप आपलं तपलंय पहा. आता पहिले गॅस लहाना करी घ्यायचा, मोठ्या गॅसवर नाही भुजायचं, तूप तपू द्यायचं फक्त मोठ्या गॅसवर. हा रवा टाकी घेऊ थोडासा तुपात, र रवा थोडासा जाडकट असतो ना, मग सोजी टाकू याच्यात. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पुरी एक किलोची एक किलो सोजी भुजाई जाईन मला वाटतं एवढ्या तुपात. जर लागलं ना समजा असं वाटलं की थोडंसं तूप कमी होतंय तर थोडंसं आपल्याला वरून बी टाकता येतं, त्याचं काही हे नसतं एवढं, चालतं तसं वरून बी टाकलं तर. जर समजा भुजायला कमी झालाय तूप असं वाटलं तर आता हे बाय हे जर असं वलसर दिसते सोजी असं आहे गोळे गोळे बांधायला याचे, म्हणजे आपलं तूप काही कमी नाही झालंय, बरोबर झालंय आपलं हे सोजीले तूप. अर्धा किलो तूप टाकेल होतं आपण याच्यात, बरोबर झालंय. थोडस मला असं वाटतं की थोडस तूप लागीन याले, कारण आपला थोडासा रवा राहू दिलाय मी जरासा मोठभर टाकायचा, थोडस अर्धा कप तूप अजून लागेल. म्हणजे तुपाचं जर प्रमाण झालं ना, घ्यायचं झालं ना तर तुम्ही एक किलोले तीन पाव तूप धरी चला, चांगला इथला मस्त लसलशीत दराबा होतो. तीन पाव नाही तर मग साडेसातशे ग्रॅम तूप एक किलोले, साडेसातशे म्हणजे तीन पाव झालं ना, सहाशे टाका, नाही तर मग तुम्हाला जर नसलं चालत जास्त तूप तर सहाशे ग्रॅम बी चालतं. म्हणजे असा अंदाज बुवा एक किलो सोजी तिच्यामध्ये मस्त बुजाई जाईल.
हे बा सगळी सोजी आणि सगळा रवा आपण टाकी दिलाय. अर्धा किलोच्या वरती मी ना एक अर्धा पाऊण कप तूप टाकला हिच्यात. हे आता कसं दिसतंय तुम्हाला पहा, गोये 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 गोये. हे चांगलं बुजात ना तेव्हा असं पातळ पातळ होतं, असं पातळ पिटल्यासारखं होतं, चांगलं मस्त तूप सुटतं त्याले. आता पाहि घ्या तुम्ही कसे गोये गोये आहे हे बा. आणि जर तुम्ही ना कमी तूप टाकलं ना तर हे तर असा भुगराय भुगराय दिसेल नुसतं. आणि मागे मी ना शंकरपाळ्याचा व्हिडिओ टाकलता, आता त्याला अशा बी कमेंट आल्या मला की जास्त तुपकट झालं, जास्त तुपकट तुपकट लागीन. पण पाचशे ग्रॅम मैद्याले मला वाटतं शंभर ग्रॅम तूप, एकशे दहा एकशे वीस ग्रॅम तूप काही जास्त नाही आहे, थोडंफार इकडे तिकडे प्रमाण होतं. हे मी ना त्याच व्हिडिओ मध्ये बी सांगलतं, असं काही नाही आहे की तूप तूप लागतं. आणि मऊ मऊ म्हणजे मऊ मऊ म्हणायचा अर्थ काय की एकदम मस्त इझी, त्याचा जो कुरकुरीतपणा आहे ना तो कुरकुरीतपणाच मऊपणा असतो, कुरकुरीतपणा असतो त्याच्यात, खुसखुशीतपणा. मऊ म्हणजे कापसासारखं मऊ नाही त्याचा अर्थ, म्हणजे खायला त्याचा जो अनुभव घेईन त्यालाच समजेन ते. तर असं काही नसतं एकदम हद्दीच्या बाहेर तूप, एकदम प्रमाणाच्या बाहेर असं काही नसतं. याच्यात बारे आता तुमची एक किलो साखर पडेल, त्याच्यात साखर पडली की सांगा याच्या म्हणजे सोजीच्या दुप्पट न होईने अं, याचं प्रमाण, म्हणजे त्याच्यात पिठीचं प्रमाण दुप्पट न होईल, मग त्याला थोडीच हे तूप जास्त होणार आहे. शंकरपाळ्याला बी तूप काही जास्त नाही झालं, तुम्ही करी पहा तसे शंकरपाळे आणि खाई पहा आणि मग मला सांगा तसं कमेंट मध्ये. सोजी बी आहे ना एकदा तूप तपलं की जरासं मध्यम गॅसवरच भुजायची, जरासं कष्ट लागता भुजाले सोजी. आता जर समजा एवढी भुजली नसली तुम्हाला तर याच्या अर्धी अर्धी बी भुजली तर चालते. जर म्हणजे हात दुखते कोणाचे कोणाला त्रास होतो तर याच्या अर्धी बी भुजली तर चालते. पण आता एवढी समजा भुजाई जाते माझ्याकन तर मग मी ना एवढी एका वेळेला टाकी दिली आहे. पण मंद मध्यम गॅसवरच भुजा आणि इले ना अशी भुजायला टाकी दिली, भुजाते आहे. दोन मिनिट आपण हे करी घेऊ, पाणी पी म्हणजे हे दुसरं काम करी घेऊ असं चालत नाही. इले बिलकुल लक्षच ठेवून सण भुजणे पडते. भुजायला टाकी दिली भुजाते आहे असं होत नाही बरं, हालय चालोय हालय चालोय करणीच पडते इले. मस्त मंद आचवर मस्त खरपूस भुजाऊ देवा. तर एक किलो सोजी तुमची मला वाटतं काय अर्ध्या तासात भुजाई जाऊवा, अर्ध्या तासात मस्त भुजाई जाईन हे सोजी. पण असं हालय चालय हालय चालय करी करतच राहणं पडतं, असं सोडीने देणं पडत काही. मध्यमच गॅसवर भुजाऊ देऊ इले. भुजात आली ना ते की अशी पातळ पातळ होते आणि मस्त असा मस्त घमघमाट सुटत.
हे पहा आपल्या ना सोजीचा रंग थोडासा बदलायला सुरुवात झाली आहे आता, म्हणजे किंचित बिलकुल उन्नीस बिन्नीस असा थोडासा मस्त दरवळ बी सुटलाय आता. एक दहा पंधरा मिनिट झाले भुजात आहे आपली सोजी. थोडा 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 फरक दिसतोय आता. मंद आचवर भुजाते सोजी, मध्यम गॅसवर बिलकुल बिलकुल बी गॅस मोठा केला नाही मी ना तूप तपल्यावर. हे बा आता हे बा कितली मस्त सोजी भुजाली आहे आपली. हे बा तुम्हाला दिसतंय का? हे बा हे तूप कितलं मस्त तूप सुटलंय. हे असं कडे कडेनं बी तूप सुटलंय, बिलकुल असा पातळ पातळ दराबा दिसतोय. दिसतंय का तुम्हाला तूप सुटेल? असा मस्त पातळ होतो दराबा. हे बा हे ना असा इथला हलका जातो ना हलवायले भुजायला की इथलं मस्त तूप सुटेल आहे आपल्या दराब्याला आता. न दरवळ तर इथला सुटलाय मस्त घरात, इथलं मस्त वास येतोय की. हे पा हे पा कितला हलका जातो हलवायला भुजायला. अं, आता आहे ना अर्ध्या तासाच्या वरती म्हणजे जवळपास चाळीस मिनिट झाले आपला हा हे सोजी दराबा भुजातोय, सोजी भुजाते. तर समजी घ्या एक किलो सोजी भुजाले मंद गॅसवर भुजाले, मध्यम गॅसवर भुजाले चाळीस मिनिट लागले. मस्त एकदम हलका झाला हा. तुम्ही ना सोजी भुजाले टाकले मी ना तुपात तेव्हा पाहिलं ना कसे गोळे गोळे झालते आणि जरा कसे आटकर जातात ते हलवायले. आता हे बिलकुल इझी हलवात. हा दराबा पातळ झाला ना पुरा मस्त भुजाला. हे पा हे पा कसा पातळ झालाय. हे असा पा भुजाची भुजाय दराबा भुजाला हे कसं समजायचं, असा पातळ झाला की समजायचं तो भुजाला. हे तरी या बघण्यात सोजी जास्त आहे ना म्हणून असं जरा नाही तर याच्यापेक्षा बी जास्त पातळ पातळपणा दिसतो सोजीले. पा हे पा हा दिसतोय का तुम्हाला पातळपणा? हे पा हे आणि तूप बी आलाय जरासं आणि अशी शिजायला बी लागली हे सोजी थोडी थोडी. घाटा कसा शिजतो आपला, हे पा हे कसं वरते तूप जमा होतं. हे पा आणि बुळबुळा येतोय. तुम्ही करी पासाल ना तेव्हा तुम्हाला समजेल. एकदम असा पातळपणा आलाय, असं असं हलवा तर पातळ सारखं, म्हणजे तो आपली सोजी आहे भुजाली. एक दोन एक मिनिट अजून हलय चालय करते मी आणि गॅस बंद करी टाकते. चाळीस एक मिनिट लागले आपल्याला हे सोजी भुजाले, एक किलो सोजीनं रवा भुजाले. आता काय होतं कवा कवा कोणाच्या सोजीमध्ये रवा पळत बी नाही, पण आहे ना तो सोजीमध्ये कणकण कणकण असतोच, म्हणजे वेगळा निघत नाही, पण थोडाफार थोडाफार सोजीमध्ये रवा असतोच. तर मग नाही रवा वयस्ता आला तर नुसती तशीच सोजी बी भुजली तर काही हरकत नसते, ज्याच्या त्याच्या पसंतीवर आहे ते. पण कोणी कोणी सोजी पाडी देतं तर तिच्यात रवा पळत नाही, हे बी तिथलंच खरं आहे. पण तिच्यामध्ये असतोच तो थोडाफार, नाही बी पळत तरी मग सोजीमध्ये मिक्स असतोच तो, फक्त वेगळा नाही काढत. हा असा चाईगाई सन वेगळा काढलता आमचा रवा, असा निघालता तो.
वैशी वैशी सोजी असा कोणाकोणाचा नाही निघत. सोजी पाळायचे बी लय प्रकार आहे. तुम्हाला तुम्ही कशी पाळता, तुमच्या भागात सोजी पाळता का नाही पाळता सांगा कमेंट मध्ये मला. हे पहा झाली मस्त भुजून झाली आपली सोजी गैरी, एकदम मऊ. हा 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 क्या बात है. हे पहा असं पातळ पिठल्यासारखं झालंय डायरेक्ट, है ना, दिसतंय का तुम्हाला? असं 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 पातळ व्हायला पाहिजे की तुमची सोजी भुजीसन तयार. आता मी गॅस बंद करते एखाद्या मिनिटानं. झाली झाली आपली सोजी भुजीसन तयार. आता आपण हिला थंड होऊ देऊ गमलीत काढीसन एका स्टीलच्या, आणि मग पाहू पुढे काय करतात. हे बा है ना, कितलं तूप आलंय वरते. हे बा इकडे बी, हे बा हे डायरेक्ट शिजतंय, पातळ पातळ झालंय. इथलं मस्त झाली आहे सोजी. केला आता गॅस बंद, झाली आपली सोजी भुजून तयार. कितलं मस्त तूप सुटलंय सगळीकडून, है ना, मस्त पातळ पातळ पिठल्यासारखं झालंय. फरक दिसतोय ना तुम्हाला? आपण सोजी टाकल ते तुपात तेव्हाचा ना आताचा. अशी सोजी भुजायला पाहिजे मस्त. सगळी भुजायला सोजी आपण आता या गमलीत काढे घेऊ. हे थोडीशी कोमट होऊ द्यायची आणि मग आज तिच्यात आपण हे ना दहीपिठी साखर वेलची ते कालवी देणार आहे. हे सोजी पुरी भुजायला आपण आता गमलीत काढी घेतली. हे थोडंसं असं हलय चालय केलं, हे थोडंसं असं कोमट होऊ द्यायचं, असं हलय चालय करीसन थोडा वेळ राहू देऊ. आता याले दहा पंधरा मिनिट आपण पंधरा वीस मिनिटात हे कोमट होई जाईल. हे बाकीतलं मस्त झालंय, पातळ पातळ अशी उजायला पाहिजे सोजी मस्त. सगळं तूप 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 दिसतंय वरून. हे बा आपण हे सोजी भुजायचं गमरीत काढल ती. हे बा हे कशी झाली आहे मस्त. एक पंधरा एक मिनिट राहू देईल ती आपण हे गमलीत काढून. थोडीशी कोमी कोमी झाली आहे आता हे, है ना, कितली पातळ आहे पा, है ना. हे बा असा मस्त घमघमाट सुटलाय सोजी भुजायचा. नुसत्या प्लेन सोजी, नुसत्या सोजीचा बी बरं, तिच्यात काहीच नाही आहे बरे, गैरा मस्त दरवळे येतोय. आता हे आपण वेलदोडे कुठले होते पा. आता हे वेलदोडे काय करू आपण, हे हिच्यात कालई देऊ, म्हणजे तिच्यात ते चांगले कालवातीन साखर आपण कालवू तिच्यात तो. आणि साखर आहे ना, हे पिठी साखर करेल होती आपण, हे आता आपण हिच्यात कालई देऊ.
तुम्हाला जर जास्त कमी गोड आवडत नसलं ना तर मग जास्त गोड आवडत नसलं कमी म्हणते तर मग जर अशी साखर कमी बी टाकली थोडीशी तरी काही हरकत नसते. हे साखर पण आता कालई देऊ, अशी चांगली मस्त कालई द्यायची पहिले. याच्यानं सराट्यानं याच्यानं आता मी ना भात्यांना हलवली सोजी, हे भात्यांनाच कालई घेते पुरी साखर. चांगलं असं थोडंसं कालवायचं, याच्यानं कालवाईन तर लोक जरा असं थोडंफार गरम होतं. जरा का आता साखर टाकली ना आपण थोडंसं जरा चांगलं कोम झालंय म्हणजे आता हातानं बी कालवाईन आणि हातानं कालवायशिवाय कालवातच नाहीये नीट, चांगलं एकजीव करणं पडते. याला असं असं हातावर घिसन असं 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 चोयनं पडतं मस्त, तेव्हा ते मस्त एकजीव होतं. हे असं असं जरा असं गरम आहे, जरासं कोम होऊ देऊ बारे, अजून गरम लागतंय जरा, असं असं मस्त लगडी घेऊ आहे. थोडंसं थंड होऊ दे, पाच दहा मिनिट अजून होऊ देते मी, जरासं गरम गरम लागतंय. हे पाय सगळ्या भुजेल सजवीत आपण आता साखर वेलदोडे कुटेल कालोई दिले आणि जरासं आता चांगलं हातानं चोयाला असं थंड बी झालंय. हे असं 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 घे घे हे सगळं असं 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 चोयनं पडतं, असं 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 लगडणं पडतं. असं एका हातानं घ्यायचं दुसऱ्या हातावर असं असं लगडत जायचं. असं आता हे सगळं लगडून बी झालंय आपलं मस्त मस्त लगडेल आहे मी आता हे हातानं. कोणी कोणी मिक्सरवर बी करतं पण हाताची चव ते हाताची चव. असं असं सगळं लगडलंय हे आता. आता अजून एक आहे याच्यामध्ये, ज्याले नाही लाडू बांधणे पटत ना तो काय करतं नुसता हे असा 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 दराबा बी डब्यात भरी देता, नाही तर मग आता तुम्हाला पटीन त्या आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता. जर काही वाटलं तिच्यात गुदगीत काही तर थोडंसं चोई घ्यायचं परत. आता पाहिजे त्या आकाराचे आपण लाडू बांधू याचे. थोडंसं हे हाताचं काळी घ्यायचं, हात हाताला चिटकी लावायचं त्यांना गैर हे असं हाताचं काळी घेते मी पहिले. हे बा कितलं न हे झालाय पातय पातय हाताले बी चोयताना. हात असे थोडेसे साफ करी घ्यायचे.
जरासा मोठा झाला गाणं घेऊ. हे असे लाडू बांधत जायचे. तुम्हाला पटलं तर हिच्यावर कोणी कोणी चारोळी लावतं, नाही तर कोणी बदामाचा काप लावतं. तुमच्या आवडी ना आवडीवर आहे. झाला आपला दराबा तयार. हे पहा कसा लोळतो इकडे तिकडे. जो असा लोईन तो चांगला दराबा. हे पहा कसा डायरेक्ट पेळा झाला त्याचा. असा लोईणाराच दराबा खायला चांगला लागतो बरं, है ना. झाला. असेच सगळे लाडू बांधे घेऊ आपण आता. तर असे झाले आपले मस्त इकडे तिकडे <laughs> लोईणारे दराब्याचे लाडू. लोईणारा दराबाच खायला गैरी मजा येते. म्हणजे त्याच्यामध्ये असं हे असतो मऊपणा आणि तो भुजायला इथला मस्त असतो, तवाच तो इकडे तिकडे लोळतो. त्याचं म्हणजे वैख्याचं हे जाय ते चिन्ह. जर तुमचा दराबा दराब्याचा लाडू इकडे तिकडे लोळला लेलला तर तो दराबा गैरा मस्त होईल राहतो आणि गैरा मस्त लागतो खायला. तुम्हाला कसे वाटले हे दराब्याचे लाडू? करी पाहिजा तुम्ही बी, मला सांगा कमेंटमध्ये तुमचे करेल कसे काय झाले. आणि माझे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असले ना तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गैर वेळ काढून माझे व्हिडिओ तुम्ही पाहता त्याच्याबद्दल तुमचे सगळ्याचे गैर धन्यवाद.